GK mission गव्हर्नमेंटमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत आहे. आज मी घेऊन आलेलो आहे अतिशय महत्त्वाचे 15 प्रश्न चालू घडामोडी या विषयावर. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण जर आमच्या GK mission government फॅमिलीमध्ये नवीन जर असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग सुरुवात करूया आजचा पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, 29 नोव्हेंबर 2020 रोजी मन की बातमधून पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनीही महाराष्ट्रातील कोणत्या शेतकऱ्याचा उल्लेख केला आहे? आणि अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, जितेंद्र भोईजी यांचा उल्लेख 29 नोव्हेंबर 2020 रोजी झालेल्या मन की बातमधून नरेंद्रजी मोदी यांनी केलेला आहे. चला तर घेऊन या आजचा दुसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या राज्य सरकारने विवाहासाठीच्या धर्मांतराविरोधात वटहुकूम जारी केला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कोणत्या राज्य सरकारने विवाहासाठीच्या धर्मांतराविरोधात वटहुकूम जारी केलेला आहे? यालाच लव आणि जिहाद असे संकल्पना दिलेली आहे. आणि योग्य उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, उत्तर प्रदेश सरकार यांनी हा कायदा पास केलेला आहे. आणि उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत आनंदीबाई पटेल आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आहे. आणि हा कायदा अंतर्गत जबरदस्तीने किंवा फसवणूक करून धर्मांतर करणे हा गुन्हा असून त्यासाठी 10 वर्षांचा तुरुंगवास आणि 50,000 रुपयांचा दंड ठरवण्यात येतो. आणि असेच अलीकडे मध्य प्रदेश सरकारने सुद्धा या कायद्याविरोधात पावले उचललेली आहे. चला तर मग घेऊया पुढचा आणि तिसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, प्राणी आणि पर्यावरण चित्रपट महोत्सव कोणत्या तारखेच्या दरम्यान होणार आहे? अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 5 डिसेंबर ते 13 डिसेंबर 2020 रोजी प्राणी आणि पर्यावरण चित्र महोत्सव होत आहे. आणि हा महोत्सव कशासाठी होत आहे? उज्ज्वल भविष्य निर्मितीसाठी नागरिकांना कृतीप्रवण करण्याच्या उद्देशाने पहिला ऑल लिव्हिंग थिंग एन्व्हायरमेंट असा उद्देश असणारा चित्रपट महाराष्ट्रातील पाचगणी इथे होत आहे आणि यामध्ये 22 देशातील 33 चित्रपट दाखवण्यात येणार आहे. चला तर घेऊया आजचा चौथा प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, भारताकडे शांघाय सहकार्य संघटनेचा म्हणजेच SCO कितव्या बैठकीचे यजमानपद आले आहे? आणि अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 19व्या बैठकीचे यजमानपद भारताकडे आलेले आहे. आणि ही बैठक 30 नोव्हेंबर 2020 रोजी ऑनलाईन स्वरूपात पडली, कारण कोरोनाच्या दृष्टिकोनातून ही बैठक ऑनलाईन स्वरूपात पडली. आणि ही बैठक कशासाठी झाली होती? सामायिक बौद्ध वारसाविषयक पहिली ऑनलाईन आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते आणि हे आयोजन भारताकडून दिल्ली इथे पार पडले. आणि या आयोजनाचे अध्यक्ष भारताचे उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू हे होते. इथे SCOचा उल्लेख आलेला आहे आणि SCOची स्थापना 15 जून 2001 रोजी चीनमध्ये बीजिंग इथे घडली. त्यामुळेच SCOचा संस्थापक देश म्हणून चीन आहे आणि यामध्ये आपल्या भारताला 2017 मध्ये स्थान मिळालेले आहे. यामध्ये 8 देशाचा समावेश होतो आणि 4 देश निरीक्षकांच्या भूमिकेत आहेत. त्यामध्ये चीन, Russia, Bharat, Pakistan, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan आणि उझबेकिस्तानचा सदस्य म्हणून समावेश होतो. आणि निरीक्षकांच्या भूमिकेत अफगाणिस्तान, बेलारूस, इराण आणि मंगोलियाचा समावेश होतो. चला तर मग घेऊया आजचा पाचवा प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, राज्य शासनाच्या क्रीडा कोट्यातून कोणाची तहसीलदारपदी निवड झाली आहे? आणि अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ललिता बाबर यांची तहसीलदारपदी क्रीडा कोट्यातून निवड झालेली आहे आणि ललिता बाबर ह्या धावपटू आहेत. पुढचा आणि सहावा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6, राज्यातील पहिले बालस्नेही पोलीस ठाणे कोणत्या जिल्ह्यात तयार झालेले आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. राज्यातील पहिले बालस्नेही पोलीस ठाणे कोणत्या जिल्ह्यात तयार झालेले आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पुणे जिल्ह्यात पहिले बालस्नेही पोलीस ठाणे तयार झालेले आहे. आणि याच्या उद्घाटनाला IIT कानपूरचे संचालक अभय करंदीकर होते. आणि पुढचा आणि सातवा प्रश्न.
प्रश्न क्रमांक 7वा, जागतिक एड्स दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न आहे. जागतिक एड्स दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस साजरा केला जातो. आणि एड्स दिवसची सुरुवात 1 डिसेंबर 1988 सालापासून झाली. आणि या वर्षीची थीम होती लचीलापण आणि प्रभाव. आणि 2001 ते 2019 दरम्यान 37% भारतातील एड्स रोगींची संख्या फार कमी झालेली आहे. आणि त्यासोबतच 3 डिसेंबर हा जागतिक अपंग दिवस म्हणून साजरा केला जातो. 10 डिसेंबर हा मानवी हक्क दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि 24 डिसेंबर हा भारतीय ग्राहक दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा आणि आठवा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने मार्च 2016 मध्ये कोणाची यंग ग्लोबल लीडर म्हणून निवड केली होती? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने मार्च 2016 मध्ये कोणाची यंग ग्लोबल लीडर म्हणून निवड केली होती? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, शीतल आमटे यांची ओळख ग्लोबल लीडर म्हणून निवड केली होती. आणि शीतल आमटे निवड करताना वयाच्या 40व्या वयापेक्षा कमी म्हणून मार्च 2016 मध्ये यंग ग्लोबल लीडर म्हणून निवड केली होती. इथे शीतल आमटेचा उल्लेख आलेला आहे. अलीकडे 30 नोव्हेंबर 2020ला शंकास्पद घरामध्ये निधन झालेले आहे. आणि ह्या शीतल आमटे ह्या बाबा आमटेंच्या नात आणि विकास आमटेच्या मुलगी म्हणून होत्या आणि तसेच महारोग समितीच्या संचालिका म्हणून सुद्धा होत्या. चला तर मग घेऊन आजचा 9वा प्रश्न. प्रश्न क्रमांक 9, रिकामी जागा बाटा कंपनीच्या आंतरराष्ट्रीय CEO पदी कोणाची निवड झाली आहे? अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, संदीप कटारिया यांची बाटा कंपनीच्या आंतरराष्ट्रीय CEO पदी निवड झालेली आहे. आणि बाटा कंपनी ही बूट आणि चपलासाठी प्रसिद्ध आहे. 126 वर्षाच्या इतिहासामध्ये प्रथम भारतीय आंतरराष्ट्रीय CEO मधून निवड झालेली संदीप कटारिया यांची निवड झालेली आहे. तसेच सत्या नडेला हे मायक्रोसॉफ्टचे CEO म्हणून आहेत आणि सुंदर पिंचा हे गुगलचे CEO म्हणून प्रसिद्ध आहेत. चला तर घेऊया पुढचा आणि 10वा प्रश्न.
प्रश्न क्रमांक 10, जलयुक्त शिवार योजनेच्या चौकशीसाठी रिकामी जागा ही समिती नेमण्यात आली आहे. आणि अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, विजयकुमार समिती नेमण्यात आली आहे. या समितीमध्ये 4 सदस्यांचा समावेश आहे, एक अध्यक्ष आणि 3 सदस्य अशी समिती आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि 11वा प्रश्न आजचा. राज्यातील पहिले गिधाड प्रजनन केंद्र रिकामी जागा या जिल्ह्यात होणार आहे. आणि अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नाशिकमध्ये होणार आहे. आणि नाशिकमधील 20 किलोमीटर दूर असणाऱ्या अजनेरीमध्ये स्थापन होत आहे. त्यासोबतच भारतामध्ये 5 गिधाड प्रजनन केंद्र सुरुवात होणार आहे. त्यामध्ये नाशिक, महाराष्ट्रातून नाशिक, गोरखपूरमध्ये उत्तर प्रदेशमध्ये गोरखपूर, तामिळनाडूमध्ये कोयंबतूर आणि कर्नाटकमध्ये रामनगर आणि त्रिपुरामध्ये होणार आहे. पुढचा आणि 12वा प्रश्न आजचा, आशिया खंडातील यंग सिनेमा अवॉर्ड कोणाला मिळालेला आहे? अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अक्षय इंडिकर यांना आशिया खंडातील यंग सिनेमा अवॉर्ड मिळालेला आहे. आजचा 13वा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, अतिशय महत्त्वाचा प्रश्न. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यात 12,000 धावांचा वेगवान टप्पा कोणी पूर्ण केला आहे? प्रश्न पुन्हा एकदा आहे का मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यात 12,000 धावांचा वेगवान टप्पा कोणी पूर्ण केलेला आहे? अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, विराट कोहली यांनी 12,000 धावांचा वेगवान टप्पा पूर्ण केलेला आहे. आणि विराट कोहली केली भारताकडून सर्वात वेगवान धावा अशा 12,000 धावांचा टप्पा पूर्ण केला. त्यांनी आपल्या देशाचे मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांना मागे पाडलेले आहे. तर सचिन तेंडुलकर यांनी 12,000 धावा 300 डावात केल्या होत्या आणि त्यासोबतच विराट कोहली यांनी 12,000 धावा 242 धावातच केलेल्या आहे. त्यासोबतच भारताकडून दुसरे क्रिकेटपटू ठरलेले आहे की ज्यांनी 12,000 धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि जगातून 6वा क्रमांक यांचा लागतो विराट कोहली यांचा. चला तर घेऊन या आजचा 14वा प्रश्न. इन्फोसिस पारितोषिक कोणाला देण्यात आले आहे? प्रश्न पुन्हा एकदा आहे का मित्रांनो, इन्फोसिस पारितोषिक कोणाला देण्यात आले आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर प्राची देशपांडे यांना इन्फोसिस पारितोषिक देण्यात आले आहे.
आजचा शेवटचा आणि 15वा प्रश्न, अतिशय महत्त्वाचा प्रश्न. जगातील सर्वोत्तम शिक्षक म्हणून कोणाला पुरस्कार मिळालेला आहे? प्रश्न पुन्हा ऐका मित्रांनो, जगातील सर्वोत्तम शिक्षक म्हणून कोणाला पुरस्कार मिळाला आहे? आणि अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, रणजित सिंग डिसले यांना यंदाचा सर्वोत्तम शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्कारालाच ग्लोबल टीचर पुरस्कार म्हणून ओळखले जाते. या पुरस्काराचे स्वरूप 7 कोटी रुपये आहे आणि हा पुरस्कार युनेस्को व लंडन वार्की फाउंडेशन मार्फत देण्यात येतो. आणि रणजित सिंग डिसले हे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील परतेवाडी गावातील जिल्हा परिषद शिक्षक आहे. यांनी QR code पुस्तकाच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञान विकसित केलेले आहे. आजचे आमचे हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमचे GK mission government या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.